माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज गणपती जागर, गणपतीचे गाणे. पार्वतीचा गणपती किती बाई छान, पार्वतीचा गणपती किती बाई छान, वाकडी तिकडी सोंड सुपा एवढे कान, वाकडी तिकडी सोंड सुपा एवढे कान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, वाकडी तिकडी सोंड सुपा एवढे कान, वाकडी तिकडी सोंड सुपा एवढे कान. गणपतीच्या मंदिरात तुळशीचे बन, गणपतीच्या मंदिरात तुळशीचे बन, गणपतीला शोभे बाई मूषक वाहन, गणपतीला शोभे बाई मूषक वाहन. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, वाकडी तिकडी सोंड सुपा एवढे कान, वाकडी तिकडी सोंड सुपा एवढे कान. गणपतीच्या मंदिराला फुलांच्या बागा, गणपतीच्या मंदिराला फुलांच्या बागा, गणपतीच्या बाजूला उभी बसली रंभा, गणपतीच्या बाजूला बसली उभी रंभा. पार्वतीचा गणपती कितीतरी छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, वाकडी तिकडी सोंड सुपा एवढे कान, वाकडी तिकडी सोंड सुपा एवढे कान. गणपतीच्या मंदिरात हिरवी हिरवी हरळी, गणपतीच्या मंदिरात हिरवी हिरवी हरळी, गणपतीच्या बाजूला चारी नागाची ग फणी, गणपतीच्या बाजूला चारी नागाची ग फणी. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, वाकडी तिकडी मान, वाकडी तिकडी मान, सुपा एवढे कान, वाकडी तिकडी सोंड सुपा एवढे कान. गणपतीच्या आरतीला भला मोठा थाट, गणपतीच्या आरतीला भला मोठा थाट, गणपतीला आवडते पेढे मोदक, गणपतीला आवडते पेढे मोदक. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, वाकडी तिकडी सोंड सुपा एवढे कान, वाकडी तिकडी सोंड सुपा एवढे कान, वाकडी तिकडी सोंड सुपा एवढे कान. धन्यवाद.